Shirur तालुक्यातील कोरेगाव भीमा इथं प्राध्यापक चंद्रकांत गव्हाणे यांनी एक अभूतपूर्व संशोधन केलंय. सौर ऊर्जेच्या वापरातून घनकचऱ्याचं विघटन शक्य आहे असा शोध गव्हाणे यांनी लावला असून त्यानुसार वडू बुद्रुक येथे सौर ऊर्जेवर घनकचऱ्याचं विघटन कसं होतं याचं प्रात्यक्षिकही घेण्यात आलं.
शिरूर तालुक्यातील कोरेगाव भीमा येथील प्राध्यापक चंद्रकांत बाळासाहेब गव्हाणे यांनी एक अभूतपूर्व संशोधन केलंय. सौर ऊर्जेच्या वापरातून घनकचऱ्याचं विघटन शक्य आहे असा शोध गव्हाणे यांनी लावलाय. याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिकही वढू ग्रामपंचायत जवळ घेण्यात आलंय. या प्रसंगी सरपंच रेखा शिवले, ग्रामपंचायत सदस्य रमेश शिवले, निर्मला आरगडे, भाजपचे शिरूर तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भंडारे, साहेबराव शिवले, मारुती भंडारे, ग्रामविकास अधिकारी तानाजी इसवे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना गव्हाणे म्हणाले की सध्या सर्वच ठिकाणी घनकचऱ्याचा गंभीर प्रश्न आपणासमोर उभा आहे. पर्यावरणपूरक शेती उपयोगी आणि कचरा प्रश्न सोडवण्यासाठी सीबीजी गार्बेज वॉटर हीटर या नावाचं कचऱ्यावर प्रक्रिया करणारं उपकरण त्यांनी बनवलंय. सीबीजी गार्बेज वॉटर हीटर या उपकरणामध्ये ओला अगर सुका अशा दोन्ही प्रकारचा कचरा त्यात टाका. युनिटच्या खालच्या बाजूला हवा आत येण्यासाठी पंखा लावलेला आहे. त्यानंतर कागदाच्या तुकड्यांच्या साह्याने वरच्या बाजूला कचरा पेटवावा. खालच्या पंख्यामुळे हवेने ओला कचरा हा सुका होतो आणि वरून पेटल्यामुळे देखील हा ओला कचरा सुका होण्यास मदत होते. हवेमुळे कचऱ्याचं पूर्ण ज्वलन होतं आणि आंघोळीचं पाणी यावर 100 डिग्री सेंटीग्रेडवर तापतं. तसेच कचरा जाळल्यानंतर तयार होणारा धूर 10% पेक्षा कमी आहे. या धुराला विरघळण्यासाठी द्रवरूप रसायन तयार केलंय. यात पूर्ण धूर विरघळल्यानंतर पिवळ्या रंगाचं शेतीसाठी उपयोगी असं खत तयार होतं, ज्यात पोटॅश असतं. त्याचा उपयोग पिकांच्या वाढीसाठी होतो. कचऱ्याच्या 100% ज्वलनानंतर पांढरे शुभ्र स्थायी रूप पावडर तयार होते. त्यात फॉस्फेट असल्यानं ते पिकांच्या मूळवाढीसाठी उपयोगी असतं. या संपूर्ण युनिटचा खर्च 60,000 रुपयांच्या आसपास असून ना नफा ना तोटा या तत्वावर 15 दिवसात बुकिंग केल्यानंतर उपलब्ध होईल, अशी माहिती प्राध्यापक चंद्रकांत गव्हाणे यांनी दिली आहे.
आपण कोरेगाव भीमा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी चंद्रकांत बाळासाहेब गव्हाणे या वैज्ञानिक शास्त्रज्ञांनी जो गार्बेज विषयीचा जो प्रकल्प तयार केला आहे, त्या प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी घनकचऱ्यापासून काही विविध जे फायदे होत असतात त्याच्यासाठी हा प्रकल्प तयार केला आहे. आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी शेतीसाठी, पिकांसाठी त्याचा काय उपयोग होतो व या कचऱ्याची विल्हेवाट कशी होते व प्रदूषणमुक्त कसं राहतं, तर आपण त्यासंबंधी त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्याचा फायदा कशा पद्धतीने होत होतो.
नमस्कार, मी प्राध्यापक चंद्रकांत गव्हाणे, BGS college Wagholi येथे प्राध्यापक म्हणून काम करतो, जीवशास्त्रीय विभाग प्रमुख म्हणून 1998पासून. मी कचरा व्यवस्थापन करण्याकरता एक प्रकल्प बनवला आहे, CBG garbage water heater. या माध्यमातून घनकचऱ्याच्या ज्वलनानंतर जो धूर तयार होतो ते धुरापासून त्याला विरघळवण्याकरता एक केमिकल बनवलेलं आहे आणि ते केमिकल विरघळलेलं जे धूर विरघळलेलं जे केमिकल आहे त्याचा उपयोग द्रवरूप खत म्हणून आपण या शेतीसाठी, माझ्या या ठिकाणी फार्म हाऊस आहे आणि या फार्म हाऊसमध्ये मी हा गव्हावरती त्याचा या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे. तर ज्या या ठिकाणी एकच गहू या ठिकाणी मी लावलेला होता, त्याला साधारणपणे 2 महिने झालेले आहेत. ह्या 2 महिन्यामध्ये गहू इतका वाढलेला आहे की ह्या गव्हाला आपण ते खत, द्रवरूप खत आणि राख मी जे प्रोजेक्टमधून तयार झालेली आहे ती दिली तर ह्या गव्हाला 38 फुटवे आलेले आहेत आणि ज्याला राख आणि ते द्रवरूप खत दिलेलं नाही त्याला फक्त 14 फुटवे आलेले आहेत. म्हणजे तयार केलेल्या प्रकल्पातील उत्पादन अतिशय उपयुक्त असून यामधून शेतीचं उत्पादन वाढणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
प्राध्यापक चंद्रकांत गव्हाणे सर हे भारतीय जैन संघटना महाविद्यालय वाघोली येथे जीवशास्त्र विभाग प्रमुख आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी म्हणून काम पाहतायत. आतापर्यंत त्यांना हवेली तालुका विज्ञान प्रदर्शन प्रथम क्रमांक, राजीव गांधी पर्यावरण रत्न पुरस्कार 2014 हा पुरस्कार पर्यावरण मंत्री संजय देवतळे यांच्या हस्ते, तर 2016 साली हवेली तालुका मुख्याध्यापक संघ आणि लायसन क्लब पुणे यांच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालाय. CBG garbage water heater या प्रयोगासाठी भारतीय जैन संघटना शालेय समितीचे अध्यक्ष शांतीलाल बोरा, विद्यालयाचे प्राचार्य संतोष भंडारी, उपप्राचार्य दिलीप देशमुख, पर्यवेक्षिका पूनम सिंह यांचं सहकार्य लाभलंय आणि त्यांनी अभिनंदन देखील केलंय. यापूर्वी प्राध्यापक चंद्रकांत गव्हाणे यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवत स्वयंपाकासाठी जैव इंधन आणि पाण्यावरचा स्टोव्ह, पाण्याची गळती थांबवणारा वॉटर सेवर, गांडूळ खत प्रकल्प, जैव इंधनासाठी लागणारे 1 लाख करंज रोपाची नर्सरी कोरेगाव भीमा येथे तयार केली आहे. शासनाकडे जैव इंधनावर चालणारा स्टोव्ह वॉटर सेव्हर आणि CBG garbage water heater या उपक्रमाच्या पेटंटसाठी अर्ज केलेत. कचऱ्याची समस्या कायमस्वरूपी मिटवण्यासाठी CBG water heater सारख्या उपक्रमाचा वापर हा सर्वच ग्रामपंचायत संस्था यांनी आपल्या प्रभागासाठी करून घेऊन स्वच्छ व सुंदर भारत घडवण्यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन देखील प्राध्यापक चंद्रकांत गव्हाणे यांनी केलंय.
व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये मी जो CBG garbage water heater हे मॉडेल जे तयार केलेलं आहे, ह्या मॉडेलची आपण विक्री करण्याकरता ग्रामपंचायती किंवा सार्वजनिक ठिकाणी आपण याच्या विक्रीकरता उपलब्ध करून देणार आहोत. याची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली असून या मॉडेलमधून 500 किलो कचरा हा अर्ध्या तासामध्ये ज्वलन करून 500 लिटर पाणी उकळलं जातं आणि त्यापासून तयार होणाऱ्या धुरापासून 100 लिटर या ठिकाणी द्रवरूप इंधन तयार होतं आणि 5 द्रवरूप खत तयार होतं आणि 5 किलो शेतीसाठी फॉस्फेट फर्टिलायझर तयार होतं. ज्यांना या ठिकाणी ह्या प्रकल्पाचा फायदा घ्यायचा आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, एवढंच बोलून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
तसेच सर्वप्रथम माझा हा उपक्रम वढू बुद्रुक ग्रामपंचायतीने राबवल्याबद्दल आणि माझ्या उपक्रमाला साथ दिल्याबद्दल मी ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांचा सदैव ऋणी असल्याचं प्राध्यापक चंद्रकांत गव्हाणे यांनी म्हटलंय. या संदर्भात सरपंच रेखा शिवले आणि वढू बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी तानाजी इसवे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
हा जो प्रोजेक्ट CBG water filter हा जो प्रोजेक्ट आत्ता आलेला आहे, हा प्रोजेक्ट खरंच चांगल्या प्रकारे चांगला आहे. हा याचा म्हणजे भरपूर फायदा होऊ शकतो आणि हा म्हणजे एक शेतीसाठी ह्याचा चांगल्या प्रकारे खत म्हणून एक उपयोग होऊ शकतो याचा पाण्याचा. आणि दुसरा फायदा म्हणजे आपल्याला घनकचऱ्याचा तर हा प्रॉब्लेम इतका हे होत चाललेला आहे की किचकट विषय बनत चाललेला आहे. ह्याच्यापासून आपल्याला ह्या घनकचऱ्याचं जे प्रदूषण होतं आहे, हे प्रदूषण आपल्याला टाळता येऊ शकतं. आणि याचा तिसरा फायदा म्हणजे की ह्याच्यापासून आपल्याला एक गरम पाणी म्हणजे आंघोळीसाठी वगैरे वापर करता येतो किंवा दुसऱ्याही प्रकारे आपल्याला त्याचं गरम पाणी मिळतं, त्यामुळे आपल्याला त्याच्या अनेक प्रकारे त्याचा वापर करू शकतो आपण. आणि खरंच हा प्रोजेक्ट म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीने जर राबवला तर हा प्रोजेक्ट खरंच चांगला आहे.
मी तानाजी बबन इसवे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत वढू बुद्रुक. तर आज या ठिकाणी जो घनकचरा व्यवस्थापनासाठी जो प्रश्न निर्माण झालेला आहे ते प्रश्न BJS मार्फत सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे आणि गावातील घनकचरा व्यवस्थापन त्यापासून होणारे फायदे हे निश्चितच ग्रामपंचायतीला फायदेशीर आहेत आणि गावाचं कचरा निर्मूलन त्यामुळे होणार आहे.
प्रतिनिधी प्रमोद कुतवळ, NTV news, Sanaswadi.